कोटी रुपये शिंदे गटाच्या उमेदवारांना देण्यात आलेले ते त्याच्यातून बाहेरच निघत नाही तोच वेष आहे रोज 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 मला वाटतं लोक कंटाळले त्यांना दादा हे जे आले त्यामुळे उद्धव ठाकरे आरोप केलेले की हे सत्ताधाऱ्यांचे कारस्थान आहे त्यामुळे आमच्या बॅगेत का आहे का एवढा कशाला पकड झाला पाहिजे मला वाटतं प्रोसिजर आहे लोकसभेमध्ये मुख्यमंत्री सिटिंग मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या बॅगात तपासल्या होत्या त्यांनी कधी हा व्हिडिओ नाही केला त्यांनी ना कधी प्रश्न नाही विचारला तर मला वाटतं प्रोसिजर आहे लोक प्रोसिजर फॉलो करतायत मला वाटतं आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे के लाडक्या बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना एवढी यशस्वी झाली की अडीच कोटी महिलांपर्यंत भगिनींपर्यंत ही यो, योजना पोहोचली मला वाटतं याच्या अगोदर कुठलंही सरकार नसेल की एवढा रोबस्ट पद्धतीने ही योजना कोणी पोचवली असेल आणि मला वाटतं बहिणी ज्या आहेत आता त्यांनी ठरवलेलं आहे की ज्या सरकारने आपल्यासाठी या योजना आणल्या त्या सरकारच्या मागे खंबीरपण उभा राहिला पाहिजे तोच उत्साह जो आहे तो इते दिखे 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 मला इथे या सभेमध्ये देखील दिसला तोच उत्साह बाकी महाराष्ट्रामध्ये गेल्यावरती देखील मला दिसतो आणि मला पूर्ण विश्वास आहे लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या शंभर टक्के महायुतीच्या ज्या सर्व उमेदवारांना ज्या हे मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून पॉझिटिव्ह आलेले सर्वे आलेले 1145 ते 165 जागाज आहेत त्या महायुती सरकारला महायुतीने ज्या प्रकारे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलंय सरकारच्या माध्यमाने विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं विविध डेव्हलपमेंटची काम विकासाची कामे केली म्हणून लोकांच्या पहिल्या पसंतीचं हे महायुतीचं सरकार झालेलं आहे आपण जर पाहिलं असेल की फेक नेरेटिव्ह जे चाललं लोकांना खोटं बोलण्याचा प्रयत्न जो लोकसभेमध्ये झाला तो आता होणार नाही लोकांनी ते हाणून पाडलं हरियाणामध्ये पण आपण पाहिलं फक्त विकासाच्या नावावरती जे आहे लोक मतदान करतील मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या मतदारसंघातील सगळ्यांना सांगू इच्छितो की अक्कल मधून आमच्या दादा उभे आहेत त्यांची चिन्ह आहे धनुष्यवान त्यांना मोठ्या मताधिक्याने जे आहे ते आपण निवडून द्या जसं काम आम्ही अडीच वर्षामध्ये केलं तसंच पुढचे पाच वर्षामध्ये त्याच्यापेक्षा चांगलं काम जे आहे ते आम्हाला करायचंय म्हणून जे आहे महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणं गरजेचं आणि आता परत सगळे सर्वे जर असतील सगळे सर्वे महायुतीच्या बाजूनीच आहे आणि महायुतीच सरकार जे आहे ते स्थापन होईल